घरणीच्या पाण्यासाठी सुभाष जाधव यांचे शोले स्टाईल आंदोलन. पाटबंधारे विभागाच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन स्थगित. लातूर दिनांक अकरा फेब्रुवारी. महाराणा प्रतापनगर हद्दीतील करीमनगर भागात उभारण्यात येत असलेल्या जलकुंभाला पाण्याचा अधिक स्रोत घरणी तलावातून देण्यात आला होता. मात्र घरणी तलावात खोदण्यात आलेल्या विहिरीच्या कामाला घरणी स्थानिकाकडून अडवणूक करण्यात आली व ते काम बंद पाडण्यात आले आहे. यामुळे या जलकुंभाला पाणी पुरवले जाणार नसल्यामुळे महाराणा प्रतापनगर येथील नागरिक सुभाष जाधव यांनी कर करीमनगर येथील बांधकाम सुरू असलेल्या जलकुंभावर चढून आज दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी पहाटेपासूनच शोले स्टाईल आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनाला पाटबंधारे विभागाने दुजोरा देत घरणी तलावातून पाणी या जलकुंभाला उपलब्ध करून देण्याचा लेखी आश्वासनानंतर सुभाष जाधव यांनी दुपारी दोन वाजता खाली उतरून आंदोलन स्थगित केले आहे. घटनास्थळावर कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन, वैद्यकीय विभाग, आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. तर आंदोलनकर्त्याला महाराणा प्रतापनगर हद्दीतील करीमनगर परिसरातील नागरिक व बहुंच बहुजन वंचित आघाडीच्या वतीने पाठिंबा देण्यात आला आहे. मागणी काय आहे आणि पुढील दिशा काय असणार?
माझी प्रमुख माझी प्रमुख मागणी एकच आहे, जे त्या आंदोलनामुळे ते काम बंद पडलं होतं धरणामधल्या विहिरीचं आणि जे मुख्य पाईपलाईन आहे पाणी पुरवठा करणारी महाराणा प्रतापनगर ते घरणी धरण, ते बंद पाडलं होतं. शासनानं तोंडी आदेश देऊन बंद ठेवलं होतं. माझी मुख्य मागणी एकच आहे, त्याला त्या कामाला तात्काळ सुरुवात करा, पाईपलाईनचं काम सुरुवात करा आणि त्या भागातलं जे विहिरीचं काम बंद पडलेलं कॉन्क्रिटीकरणाचं ते काम तात्काळ सुरू करा. आणि जर कोणी ह्याला आडवं येत असेल, पाणी हा हक्क आहे, मूलभूत हक्क आहे, आमचा आमचा अधिकार आहे त्या पाण्यावर, नाही अशातला भाग नाही. आमच्या भागा आमच्या गावामध्ये शिरानपामधले लोक राहतात, चाकूरमधले लोक राहतात, मग ती लोक नाहीत का? तर त्या जर कामाला कोण आडवं येत असेल तर शासनानं कायदेशीरपणानं शासकीय कामामध्ये अडथळा आणला म्हणून कायदेशीर गुन्हे दाखल करावेत आणि ही योजना कार्यान्वित करावी. आणि हे मागणी का करतोय, दोन हजार चौपन्न पर्यंतचा आराखडा आहे, दोन हजार चौतीस चोवीस ते दोन हजार चौपन्न, तीस वर्षामध्ये जर आम्हाला हे कुठला दुसरीकडचा उद्भव नसलेला उद्भव घेऊन जर योजना पूर्ण झाली तर आम्हाला शासनाला पाणी माग मागण्याचा अधिकार राहणार नाही. आमच्याकडून लेखी घेतलेला शासनानं दोन हजार चौपन्न पर्यंत बोरला सुद्धा परवानगी मिळणार नाही. आमच्याकडे आता जवळजवळ शंभर बोरवर गाव चालतंय. मग हे पाणी पुरवठा जर योजना कार्यान्वित नाही झाली, पाणी मुबलक नाही मिळालं तर आम्हाला उपाशी मेल्याशिवाय पर्याय नाही.
आता आपण हे आंदोलन आता हे आंदोलन आपण स्थगित केलं, त्याचं काय कारण?
ह्याच्यासाठी आंदोलन आहे. मी आज आत्महत्या करणार होतो जर शासनानं निर्णय घेतला नसता तर, पण शासनानं निर्णय असा घेतलाय की त्या कामाचं तात्काळ आम्ही सुरुवात करू, सुरुवात करण्यात येईल, येत आहे असं जे आश्वासन दिलंय, येत आहेचा आदेश काटछाट झाल्यामुळे येणार आहे मुख्य अधिकारी मुख्य अभियंत्याकडून, तो अभियंत्याकडून मुख्य अभियंत्याकडून आदेश आला तर आम्ही थांबू, अन्यथा पंधरा दिवसाची वाट बघू. पंधरा दिवसानंतर कसल्याही प्रकारचं निवेदन न देता जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मी सुभाष जाधव आत्मदहन करणार आहे, हे प्रशासनानं ध्यानात ठेवावं.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.